आणि तोंडातले जे तोंडबिंड येतं ना, तोंडबिंड येतं, तोंडात असे फोडबीड होतात. त्याच्याकरता लहान बाळाच्या तोंडाला जर असं काही फोडबीड आले त्याला गावठी तूप मात्र चोळायचं, गावठी तूप. आणि घरी बनवलेलं असलं तर अतिउत्तम. ते मात्र थोडं बाळाच्या आतल्या बाजूनं चोळायचं तोंडाला, म्हणजे चाटलं तरी काही फरक पडत नाही. आणि आपल्यासारखे म्हणजे सज्ञानी व्यक्तींचं जर तोंड आलं त्याच्यासाठी आपण खडी साखरेचा प्रसाद विधी करून देत असतो. तर खडी साखरेचा प्रसाद, आणि तुम्ही उंबर पाहिली असेल, उंबर, त्या उंबरीच्या पानावरती फोडं आलेले असतात, फोडं आले असतात ना. तर जेव्हा मात्र उंबरीच्या झाडाला पाणी टाकून दर्शन करून उंबरीच्या झाडाला प्रदक्षिणा मारून ते जे फोडं मात्र तुम्ही जर सात फोडं घेतले तर आपल्या खडी साखरेचे दाणे सातच घ्यायचे आणि ते फोड मात्र त्या खडी साखरेच्या दाण्याबरोबर चावून चोवून खायचे, त्याने पण तोंड जातं. आणि ते जर नसलं तर मग आपलं डवळा सफेद कात म्हणतो, तो कात आपण ऑर्डर दिलेली आपल्या स्टॉलमध्ये, कारण की ते काही मिळत नाही, पण मग आता आपल्या स्टॉलमध्ये आणायचं. तर तो सफेद कात विधी करून दिला तर त्याच्यामध्ये आपण जांबाचं पान, जांबाच्या झाडाला पान टाकून दर्शन करून जांबाचं पान घ्यायचं. त्या जांबाच्या पानावरती जसं नागवेलीच्या पानावरती आपण जसं काठ ठेवतो, विडा बनवतो पानाचा, तशाच पद्धतीनं त्या पानावरती तो काठ ठेवून चावून चावून खायचा, थुकायचं नाही. अशा पद्धतीनं जर आपण साधारणतः एकवीस दिवस जर केलं ना तर भविष्यात कधी तोंड येणार नाही. पण तोंड येण्याचे कारण सांगतो तुम्हाला. तोंड येण्याचे कारण, सूर्यनारायण का पाहून थुकलं, चंद्रदेवाकडे पाहून थुकलं, पाण्याकडे पाहून थुकलं, अग्निदेवतेकडे पाहून थुकलं, आपल्या या अग्निदिशेकडे पाहून थुकलं, आपल्या आईवडिलांकडे पाहून थुकलं, गोमातेकडे पाहून थुकलं ना, आणि देवाच्या मंदिराकडे पाहून थुकलं तर मात्र तोंड येत असतं. आम्ही त्याच्यात काय प्रसाद विधी बनवून देतो, आम्ही फक्त आमच्या अधिकाराने आम्ही तुमच्याबद्दल मात्र क्षमा मागतो, आपलंच लेकरू म्हणून सांभाळून घ्या असं म्हणून मात्र प्रसाद विधी करून देतो. आणि मग तो प्रसाद विधी मात्र तुम्हाला दिला आणि तुम्ही तेच करत राहिले पुन्हा, तर मग ते म्हणाल प्रसाद विधी लागू झाला नाही. म्हणून मात्र आम्ही तुम्हाला गोष्ट सांगून टाकली. पाणी, अग्नी, अग्निदिशा, गोमाता, आपले आईवडील, सूर्यनारायण, चंद्रदेव, शमशान भूमिका पाहून सुद्धा थुकायचं नाही. देवस्थान अशाकडं पाहून जर थुकलं तर तोंड येत असतं. म्हणून मात्र ह्या गोष्टीचं पालन करायचं. प्रसाद विधी दिल्यानंतर सुद्धा तो प्रसाद विधी लागू व्हा आणि तुम्हाला आराम वाटावा त्याच्याकरता ह्या नियमाचं पालन करणं गरजेचं. आता कानाचे आजार.